मी आताच अ, फडणवीस साहेबाला आणि बावनकुळेंना मेसेज केला, उद्या इथं लाखो लोक येईल आणि आम्ही तिकडे ब बैठकीला आलो तर ते कसं संदेश जाईल? आणि उद्या एवढे सगळे लोक आल्यानंतर त्यांना कोण हँडल कोण करणार आहे? उद्या कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले तर ते क- मी उपोषणाला बसलो सात तारखेला, सात म्हणजे एप्रिल रायगडला पहिलं उपोषण, नंतर सात सातव्या महिन्यात बैठक झाली आणि सगळ्या इतिवृत्तात त्यांनी कबूल केलं का हे आम्ही सात दिवसात करू, हे आठ दिवसात करू. आता चार महिने झाले, बैठकी तो निर्णय होतो असं नाही आहे, कारण अ, पहिली बैठक आमची वांजोटीच गेली आखरी. आता मला वाटतं तुम्ही निर्णय घ्या, आम्हाला सांगा, पटला तर आम्ही अ, समजून घेऊ, नाही पटला तर मग आम्ही लढू. त्यांचे प्रतिनिधी कोणीतरी यावं, निर्णय घेऊन यावं. निर्णय घेऊन नाही आले तर मग आम्ही लढणार होतो. एक तर आमचा सातबारा कोरा करा, नाही तर मग पोलिसांना आदेश द्या का आमच्या छताड्यावर बंदुका चालवा म्हणून, गोळ्या चालवा.